येथे साई श्रद्धा गणेश मंडळाने जो काही थोडंफार जे इतरांनी किंवा त्या मंडळातल्या तरुणांनी जे पैसे एकत्र करून आणि गणपतीच्या अं, उत्सवासाठी तो खर्च नाचण्या कुदण्यात, लाईटिंग फिटिंगमध्ये करण्याऐवजी गरजू मुली ज्या काही पायी पायी येतात दोन पाच किलोमीटरवरून, त्यांना सायकल देण्याचा हा नवा उपक्रम आज दिंडोरीत सुरू केला. मी सगळ्या गणेश भक्त मंडळांना किंवा सगळ्यांना विनंती करेल का असं कुठंतरी काही ना काही एक आदर्शवत काम आपल्या हातून व्हावं अशी मी अपेक्षा करतो. आणि ह्या मंडळाला मनापासून लाख लाख शुभेच्छा. आमच्या सगळ्या नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, म, गावातले प्रतिष्ठित, तालुक्यातले प्रतिष्ठित, त्याचप्रमाणे सुनीताताई असतील, अ, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्या मंडळाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साई श्रद्धा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचं हे दुसरं वर्ष आहे. आम्ही मंडळाने यावर्षी एक सामाजिक उपक्रम हाती घेतला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून दूर व अंतरावरून शालेय अ, येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही यावर्षी मोफत सायकलचं वाटप केलेलं आहे. मंडळाचे सर्व सभासद, सर्व सदस्य, देणगीदार, हितचिंतक यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, जो पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि असा हा सामाजिक उपक्रम आम्ही पुढच्याही वर्षी राबवणार आहोत. बँडसाठी लागणारा, डी जेसाठी लागणारा जो अतिरिक्त अनावश्यक खर्च आहे तो यावेळी आमच्या सर्व सदस्यांनी टाळण्याचं ठरवलं होतं. त्या कार्यक्रम यशस्वी करण्यात आपल्या सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभलं, त्याबद्दल मंडळाच्या वतीने मी आपले आभार मानतो. जय हिंद.
साई श्रद्धा गणेश भक्त मंडळाच्या वतीने सर्वांचं मनापासून आभार मानते. या मंडळाचं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सभासदांचा आभार मानते, कारण आज तालुक्यातून अ, अनेक दो, दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून मुली पायी पायी येतात. त्या मुलींना आज या ठिकाणी सायकल वाटप करण्यात आली गोरगरीब मुलींना. तर तो आदर्श आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वच मंडळाने घेतला पाहिजे, कारण आपण अनेक अ, गोष्टींवरती खर्च करतो, अ, वर्गण्या असतात किंवा मंडळाचे सभासद मिळून करतात, परंतु तो न करता त्यांनी गोरगरीब मुलींसाठी ते केलं तर ते खूप आ, चांगली गोष्ट आहे आपल्या सर्वांच्या भविष्याच्या दृष्टीने. असे हे निर्णय सर्वांनी घेतले पाहिजेत. या ठिकाणी मी सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.